नमस्कार. खेड उपविभागामधील खेड तालुका तसे आंबेगाव तालुका येथील नागरिकांना पोलिसांच्या वतीनं एक आवाहन करण्यात येत आहे की आपल्याकडे बऱ्याच पुण्याच्या जवळपास 6 भाग आहे, त्याच्यामुळं चाकण आणि आळंदी या परिसरामध्ये जे औद्योगिक वसाहत आहे त्या ठिकाणी काम करणारे बरेच लोक हे आपल्याकडे राहायला आणि भाड्याने येत असतात. त्याचबरोबर आपल्याकडे कारखाना आहे, त्याच्यानंतर हायवे आहे, हॉटेल्स आणि इतर व्यवसाय आहेत. त्याच्यामुळे या व्यवसायानिमित्त येणारे देखील लोक भरपूर आहे की जे आंबेगाव आणि खेड तालुक्यामध्ये भाड्याने राहतात. परंतु असे निदर्शनास आलेले आहेत की हे जे मालक आहेत, घरांचे मालक आहेत, हे भाड्याने ठेवताना त्यांच्यासोबत कोणता करार करत नाहीत किंवा बऱ्याच वेळा असं होतं की त्यांची पुरेशी माहिती त्यांच्याजवळ नसते. तर आमचं नागरिकांना सुरक्षित दृष्टीने असं आवाहन आहे की आपण ज्या लोकांना भाड्याने ठेवत असता किंवा भाडे करून ठेवता तर त्यांचे वैध प्रमाणपत्र, त्यांचे ओळखपत्र, ते कुठून आले, तिकडचं त्यांच्या पत्त्यासाठीचं काहीतरी त्यांचे फोन नंबर, ही इत्यंभूत माहिती आपण त्यांना रूम भाड्याने देण्यापूर्वी पडताळणी आणि ती माहिती घरमालकाकडे असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर शक्य त्या सर्व केसमध्ये इव्हन कंपन्या ज्या आपल्याकडे आहेत त्यांनी देखील कामगार ठेवताना ते पोलीस व्हेरिफिकेशन करूनच ठेवावे. त्याचबरोबर भाडेकरू ठेवताना देखील आपण पोलीस व्हेरिफिकेशन केलं का हे सगळं व्हेरीफाय करावं आणि एक करारनामा करून की जेणेकरून तो जो भाडेकरू आपण ठेवताय तो त्याने उद्या काही एखादा गुन्हा केला आणि तो कुठे निघून गेला किंवा त्याने तसा गुन्हा करू नये याकरता एक प्रतिबंधक उपाय म्हणून सुद्धा त्याची माहिती आपल्याकडे असणे आवश्यक आहे. तर आमचे सगळ्यांना असे पोलिसांच्या मार्फतीने आवाहन राहील की शक्यतो आपल्याकडे येणारे जे भाडेकरू आहेत त्यांचे ओळखपत्र, फक्त आधार कार्ड नाही तर त्यांचं वोटिंग कार्ड, त्यांचा रेशनिंग कार्ड जो मूळ पत्ता ज्याच्यामध्ये असेल असं रेशनिंग कार्डचं काहीतरी झेरॉक्स असेल की जेणेकरून त्यांचा मूळ पत्ता देखील आपल्याला माहीत असावा. त्याच्या इतर नातेवाईकांचे, एक दोन नातेवाईकांचे देखील आपण फोन नंबर आणि हे असे घेऊन ठेवावे, जेणेकरून तो जर संपर्काच्या बाहेर गेला तरी संपर्क करण्याला कोणतरी असावं. अशा प्रकारे ही जेवढी शक्य असेल तेवढी माहिती आपण घ्यावी. आम्ही पोलीस पाटलांच्या मार्फतीने जर गावांमध्ये जर असे कोण राहत असतील तर आम्ही ही मोहीम राबवून त्यांचे तसे फॉर्म भरून घेत आहोत की जेणेकरून ती सगळी माहिती पोलिसांच्याकडेही राहील आणि जेणेकरून एखादी घटना घडली तर त्याचा आपल्याला भविष्यात उपयोग होईल. धन्यवाद.